शेतकऱ्यांसाठी 4 फेब्रुवारी आजच्या ठळक बातम्या व शेतकऱ्यांसाठी दिलासादायक बातमी देखील आलेली आहे. तर चला पाहूयात आजच्या ठळक बातम्या. कांदा पीक वाचवण्यासाठी कसमादेत शेतकऱ्यांची धडपड, विहिरीत खोदत घेतला जातोय पाण्याचा शोध. तर शेतकरी मित्रांनो, नाशिक येथे जे आहे ती कसमादे भागात यावर्षी रब्बी हंगामात लाल व काही प्रमाणात उन्हाळ कांद्याची लागवड झाली आहे. मात्र उन्हाळ्याची चाहूल लागल्याने विहिरींचे पाणी कमी होऊ लागलेले आहे. तसेच त्यामुळे कांदा पीक वाचवण्यासाठी कूप नलिका तसेच विहिरीत खोदत पाण्याचा शोध घेण्यासाठी शेतकऱ्यांची धडपड सुरू आहे. पाण्याचे दुर्मिळ क्षण जाणवणार असल्याने उत्पादन घटणार आहे. यामुळे शेतकरी चिंताग्रस्त आहेत व त्यात लाल कांद्याचे भाव गडगडल्याने झालेला खर्चही वसूल होत नाहीये. परिणामी दुष्काळात 13वा महिना अशी गत झाली आहे. शेतकऱ्यांनी महागडे बियाणे वापरून कांद्याची लागवड केली, परंतु जानेवारीतच विहिरींचे पाणी कमी पडू लागल्याने उन्हाळ कांद्याला फटका बसू लागला आहे. शेतकरी विहिरीत आडवे बोर मारत आहेत, तर काही शेतकरी विहिरीत खोल खोदत आहेत. त्यामुळे खर्च वाढत आहे आणि उत्पादन मात्र काहीच नाही, अशी स्थिती जी आहे ते आपल्याला पाहायला मिळत आहे. तर आता आनंदाची बातमी जाणून घेऊयात. सर्व शेतकऱ्यांसाठी दिलासादायक बातमी आहे. उद्यापासून सरसकट शेतकऱ्यांच्या बँक खात्यात जमा होणार पीक विमा पैसे. तर काही शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये उद्या आपल्याला पैसे जमा होतानाही पाहायला मिळू शकतात. तर डिसेंबरच्या पहिल्या आठवड्यात राज्यभरातील शेतकऱ्यांना पीक विम्याची रक्कम मिळणार असल्याचे सरकारने जाहीर केले. सुमारे 1.41 लाख शेतकऱ्यांना प्रधानमंत्री फसल विमा योजना पीक विमा योजनेअंतर्गत नुकसान भरपाई मिळण्याची तयारी आहे. तर यावर्षी राज्यातील अनेक भागात अतिवृष्टी आणि पुरामुळे पिकांचे नुकसान झाले आहे. राज्य सरकारनेही नैसर्गिक आपत्ती म्हणून घोषित केली होती. सर्व क्षेत्रांमध्ये पाणी साचल्यामुळे बहुतांश उभ्या पिकांचे एकूण नुकसान झाले आहे. ज्या शेतकऱ्यांनी पीक विमा घेतला आहे त्यांच्यासाठी विमा कंपन्या डिसेंबरच्या पहिल्या आठवड्यापर्यंत दाव्याची रक्कम थेट त्यांच्या बँक खात्यात जमा करतील. ज्या शेतकऱ्यांनी पीक विमा काढला नाही परंतु नुकसान झाले आहे त्यांनाही पीक नुकसान भरपाई म्हणून शासनाकडून आर्थिक मदत मिळेल असंही आपल्याला पाहायला मिळत आहे. तर विमा नसलेल्या शेतकऱ्यांसाठी सरकार पीक नुकसानीसाठी 100% भरपाई देईल. नुकसान झालेल्या पिकासाठी प्रति एकर इथे पाहू शकता आता प्रति एकर 15,000 रुपये. शेतकरी विमा दाव्याची आतुरतेने वाट पाहत आहेत. अप्रत्याशित हवामानाच्या घटनांमुळे यावर्षी मोठ्या प्रमाणात नुकसान झालेल्या शेतकऱ्यांसाठी डिसेंबरच्या सुरुवातीस दिलेली रक्कम एक दिलासा उपाय म्हणून आपल्याला पाहायला मिळू शकते.
पीक विम्यावरून ठाकरे गटाचा सरकारवर हल्लाबोल, पीक विमा कार्यालयातील खुर्च्याही तोडल्या. तर शेतकरी मित्रांनो, राज्यातल्या शेतकरी हा नुकसानीमुळे हतबल झाला आहे. यावर सरकारकडून फक्त पीक विम्याचे कागदी घोडे नाचवले जात आहेत. 1 रुपयात पीक विमा या योजनेतून शेतकऱ्यांना नुकसान भरपाई दिली जात आहे. मात्र यातील नुकसान भरपाईची रक्कम ही 1000 रुपयांच्याही खाली आहे. दरम्यान पीक विम्याची रक्कम मिळत नसल्याचे तक्रारीवरून जे आहे ते सांगण्यात येत आहे. तर उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाच्या कार्यकर्त्यांनी वाशिम येथील पीक विमा कंपनीच्या कार्यालयात धुडगूस घातली, तसेच येथील खुर्च्याही मोडतोड केली आहे. तर सामनाच्या अग्रलेखातून या मुद्द्यावरून शिंदे सरकारवर टीका करण्यात आलेली आहे व यावेळी अग्रलेखातून अन्नदात्याच्या शेतकऱ्यावरच आज भटकंतीची वेळ आलेली आहे. पीक विम्याच्या नावाने ढोल पिटवणाऱ्या सरकारच्या नावाने मराठवाड्यातील हिंगोली जिल्ह्यातील शेतकरी मदतीसाठी टाहो फोडत आहेत, तर तो आमचे रक्त द्या आणि आम्हाला अन्न द्या असे म्हणत आहेत. शेतकऱ्यांची आजही अवस्था सरकारी दावे किती पोकळ आहेत हेच दाखवून देत आहे, असं जे आहे ते उद्धव बाळासाहेब ठाकरे यांचे जे आहे ते काही नेत्यांनी असं जे आहे ते कार्यकर्त्यांनी म्हटलेलं आहे. जायकवाडीतून शेतीसाठी पाणी न सोडण्याचा निर्णय, दुष्काळाचं संकट गडद. तर शेतकरी मित्रांनो, मराठवाड्यावर दुष्काळाचं सावट गडद होताना दिसतंय. तर पश्चिम महाराष्ट्र असो किंवा विदर्भ असो किंवा उत्तर महाराष्ट्र असो, सर्वच ठिकाणी यावर्षी जे आहे ते आपल्याला दुष्काळाची स्थिती पाहायला मिळत आहे. तर यंदा जायकवाडी प्रकल्पातून उन्हाळी पिकांसाठी पाणी न सोडण्याचा निर्णय घेण्यात आलेला आहे. जायकवाडीत उपलब्ध जलसाठा पिण्याच्या पाणीसाठा राखीव ठेवण्यात येणार आहे. जायकवाडीमुळे छत्रपती संभाजीनगर, जालना, परभणी जिल्ह्यातील सुमारे 1,81,000 हेक्टर क्षेत्र ओलिताखाली जे आहे ते आलं. तर दरवर्षी जायकवाडी धरणातून उन्हाळी पिकांसाठी 4 आवर्तन दिले जातात. मात्र यावेळेस जायकवाडीचा पाणी साठा सध्या 40% आहे आणि त्यामुळे शेतीसाठी पाणी न देण्याचा निर्णय जे आहे ते घेण्यात आलेला आहे. तर आता राज्यभरात जे आहे ते तीव्र दुष्काळ आपल्याला सध्या स्थितीला सुद्धा पाहायला मिळत आहे. पीएम किसान योजनेबाबत शेतकऱ्यांसाठी मोठी बातमी. तर शेतकरी मित्रांनो, पंतप्रधान शेतकरी सन्मान निधी योजनेच्या लाभार्थ्यांना किसान क्रेडिट कार्ड योजनेशी जोडण्याची प्रक्रिया सुरू झाली आहे. त्यासाठी कृषी समन्वय आणि सेवा केंद्र तुम्हाला माहिती मिळेल. जास्तीत जास्त शेतकऱ्यांना ही जोडणी करण्यावर भर देण्यात येत आहे. लवकरात लवकर दोन्ही योजना लिंक करणे आवश्यक आहे. तर जर ही जोडणी झाली नाही, KYC update झाली नाहीये, तर वर्षाला मिळणारे 6,000 रुपयांचा सन्मान निधीवर शेतकऱ्यांना पाणी सोडावे लागेल. या संबंधीचे नियम कडक आहेत. अनेक शेतकरी यापूर्वी पण KYC updates न केल्याने यादीत बाहेर गेलेले आहेत, असं आपल्याला जे आहे ते पाहायला मिळत आहे. तर शेतकरी मित्रांनो, जर तुम्हाला आता पंतप्रधान शेतकरी सन्मान निधी योजनेचा लाभ जर घ्यायचा असेल तर तुम्हाला आता KYC करणे एकदम गरजेचे आहे, असं आपल्याला सध्या स्थितीला पाहायला मिळत आहे. तर शेतकरी मित्रांनो, लवकरात लवकर तुम्हाला फक्त KYC करायचे आहे. KYC केल्यानंतर जे आहे ते तुम्हाला या योजनेचा चांगल्या प्रकारे लाभ मिळू शकतो. शेतकऱ्यांसाठी अजून एक आनंदाची बातमी आहे. त्यापूर्वी एक छोटीशी अपडेट पाहूयात. रब्बी तेलबियांच्या क्षेत्रात किंचितशी घट. यंदा 71,375 हेक्टरवर पेरणी, गेल्या वर्षीच्या तुलनेत 3,000 हेक्टरने क्षेत्र कमी. तर राज्यात यंदा तेलबियांच्या क्षेत्रात गेल्या वर्षीपेक्षा यंदा 30 जानेवारीपर्यंत 3,250 हेक्टर क्षेत्राने घट झालेली आहे. तर तेलबियांच्या क्षेत्रवाढीसाठी कृषी विभागाकडून विविध उपयोजना आणि आर्थिक निधी खर्च केला जात आहे. मात्र त्या तुलनेत क्षेत्रात वाढ होत नसल्याची स्थिती आहे. राज्यात रब्बी हंगामात सूर्यफूल, करडई, जवस, तीळ यासह माहेरी भुईमुग आदी तेलबियांचे उत्पादन घेतले. रब्बी हंगामातील 53,96,969 हेक्टर सरासरी क्षेत्रापैकी तेलबियांचे अवघे 55,760 हेक्टर सरासरी क्षेत्र आहे, असं जे आहे ते आपल्याला पाहायला मिळत आहे. तरी एक शेतकरी मित्रांनो, रब्बी तेलबियांच्या क्षेत्रात किंचितशी घट याच कारणामुळे सुद्धा आपल्याला पाहायला मिळत आहे. आता शेअर मार्केट बाबत सर्वात मोठी बातमी आलेली आहे व दिलासादायक बातमी देखील आपल्याला पाहायला मिळत आहे. तर या आठवड्यात, बजेटच्या आठवड्यात या शेअर्सने दिले 56% रिटर्न, अर्थसंकल्पानंतर अप्पर सर्किट. तर 1 फेब्रुवारी रोजी अर्थमंत्री निर्मला सीतारामन यांनी 2024चा अर्थसंकल्प सादर केला. अर्थसंकल्पादरम्यान शेअर बाजारात बरेच चढ उतार दिसून आला होता. या ट्रेडिंग आठवड्यात देशांतर्गत इक्विटी बेंचमार्क निर्देशांक BSE Sensex आणि निफ्टी 50.2 टक्क्यांहून अधिक मजबूत झालेले आहेत, असं आपल्याला जे आहे ते पाहायला मिळत आहे. तर शेतकरी मित्रांनो, रोजची रोज शेतकऱ्यांसाठीच्या ठळक बातम्या पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद.